नमस्कार, आज आपण Suhasini's Kitchenमध्ये आमच्या कोकणातील पितृपक्षातील वाडीचे पान करणार आहोत. 5 भाज्या, वडे, सांबार, वरण, भात, खीर हे सर्व सकाळीच करायचं म्हटलं तर त्याला थोड्या पूर्वतयारीची गरज असते. आणि मुख्य म्हणजे वडे करायचे आहेत तर वड्याचं पीठ सकाळीच भागवून ठेवायचं. स्वयंपाक होईपर्यंत वड्याचं पीठही छान फुगून येतं आणि गरम वडे तळता येतात. हे काळे वाटाणे मी काल रात्री भिजत घातले होते. आता हे वाटाणे कुकरमध्ये शिजायला घालूया आणि वाटाण्यात पाणी घालायचं आहे आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आणि चांगल्या 7-8 शिट्ट्या काढून घेऊया. आणि कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण कांदा, मिरची, खोबरं वगैरे ही तयारी करून घेऊया. इथे मी कोबी चिरून ठेवला आहे आणि हा पडवळ आहे. पडवळची भाजी अशी बारीक चिरून घ्यायची आणि त्यामध्ये मीठ घालायचं आणि भाजी चांगली चुरून घ्यायची आहे. आता भाजीसाठी आपल्याला कांदा, मिरची आणि कढीपत्ता लागणार आहे. आपण भाजी फोडणीला घालूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यात तेल घातलं. तेल तापलं की मग त्यात मिरची, कढीपत्ता आणि कांदा घालूया. आता कांदा भाजायचा आहे. कांदा थोडासा नरम झाला की मग त्यामध्ये आपण थोडासा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया. आता कांदा तेलावर परतून घेतला की मग यामध्ये आपल्याला ही चणा डाळ घालायची आहे. ही डाळ मी काल रात्रीच भिजत घातली होती आणि नंतर त्यामध्ये आपण हा चिरलेला पडवळ घालूया. आता भाजी ढवळायची आहे आणि आपण यामध्ये मीठ घालणार नाही, कारण आपण भाजी चुरताना मीठ लावलं होतं. या भाजीवर झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवायचं आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. मध्ये उघडून बघायचं. तसं चण्याची डाळ लवकर शिजणार कारण आपण ती भिजवलेली आहे. आता भाजी शिजत आली आहे. आपण या भाजीत आता थोडंसं किसलेलं खोबरं घालूया आणि भाजी ढवळून घेऊ. आणि खोबरं घातल्यानंतर आपण गॅस बंद करूया. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया. आपली भाजी तयार आहे. आता कुकरचं प्रेशर कमी झाल्यावर आपण कुकर उघडला आहे. वाटाणे आपले शिजलेत का पाहू. पहा, एकदम छान वाटाणा शिजला आहे. आता यातले थोडे वाटाणे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढायचेत आणि हे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत, कारण आपण सांबार करणार आहोत. आता वाटाणे वाटून झालेले आहेत. इथे एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवलं. तेल तापलं की कांदा घालायचा आहे आणि कढीपत्ता घालूया. कांदा थोडासा नरम झाला की टोमॅटो घालूया.
आता हे परतायचं आहे. टोमॅटो थोडासा भाजला की मग आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आपण यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला घातला. मसाला चांगला तेलावर परतायचा आहे आणि त्यात आपण हे पाण्यासह वाटाणे घालूया आणि जे आपण वाटाणे वाटलेत तेही घालू. त्याचबरोबर हे जे वाटप आहे कांदा खोबऱ्याचं ते घालूया. आपण मीठ आधीच घातलं होतं. आता आपलं सांबार झालेलं आहे, उतरवून ठेवू. इथे कुकरच्या डब्यामध्ये मी तूर डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली, त्यात पाणी घातलं आणि एक टोमॅटो कापून घातला आहे. आता ही डाळ कुकरला लावणार आहे, त्याचबरोबर बटाटा पण लावणार आहे, म्हणजे डाळीबरोबर बटाटाही शिजून येईल. कुकरला झाकण लावून मी 3 शिट्ट्या काढून घेते. आता आपण भोपळ्याची भाजी करूया. हा लाल भोपळा घेतला आहे, त्याची साल काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. भोपळा चिरून झाला. भोपळ्याच्या भाजीसाठी मी इथे कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे. एक कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल तापलं की त्यामध्ये मिरची, कढीपत्ता आणि कांदा घालूया. कांदा तेलावर परतायचा आहे. कांदा नरम झाला की मग त्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया. आता कांदा परतला की हा भोपळा घालायचा आहे आणि भोपळा चांगला परतून घ्यायचा. आता त्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, म्हणून ताट ठेवलं, ताटावर पाणी ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. मध्ये एकदा आपल्याला ढवळून बघायची आहे आणि परत झाकण ठेवून शिजवायची आहे. भोपळ्याची भाजी शिजली आहे. यामध्ये आपण किसलेलं ओलं खोबरं घालूया आणि गॅस बंद करूया. कुकरमधली आपली डाळ आणि बटाटा शिजलाय. बटाटा काढून सोलून कापून घेतलाय. आता आपण बटाट्याची भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की जिरं घालूया. आता एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा तेलावर परतायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, त्या घातल्या आणि कढीपत्ता.
कांदा थोडासा नरम होईपर्यंत भाजायचा आहे, मग हिंग घालायचा आणि आपल्याला घालायची आहे हळद. हळद घातल्यावर परत एकदा परतायचं आणि मग आपण जो बटाटा उकडलेला कापून घेतलाय तो घालूया. आता भाजी तेलावर परतून त्यामध्ये मीठ घालूया आणि भाजी होत आली की मग खोबरं आणि कोथिंबीर घालून गॅस बंद करायचं आहे. आता आपण लापशीची खीर करायला घेऊया. कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं, त्यात काजू बदाम घातले आणि तुपावर परतून आपल्याला त्यामध्ये लापशीचा रवा घालायचा आहे. मंद ठेवून आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे. इकडे दुसऱ्या बर्नरवर मी पाणी तापत ठेवलं आहे. आता हा रवा आपल्याला रंग बदलेपर्यंत तुपावर भाजायचा आहे. यामध्ये मी मनुका घालते, म्हणजे त्याही चांगल्या फुलून येतील. आणि रव्याचा रंग बदलला की मग यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे. आणि मी कुकरला झाकण लावून हा 3 शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, मी गॅस बंद केला आहे. आता गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं आहे. आपण ही खीर गुळामध्ये करणार आहोत, म्हणून या तुपामध्ये आपण थोडं गूळ घालून घेऊया. आणि यात आता घालायचं आहे आपल्याला 4 चमचे पाणी. पाणी घालून गूळ वितळवून घ्यायचं आहे. आता गूळ वितळला की मग यामध्ये आपण कुकरमधली लापशी घालूया. आता लापशी आणि गूळ एकत्र शिजवून घेऊया. शिजत आली की त्यामध्ये अर्धा चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. चिमूटभर मीठ घालून ही पूर्णपणे शिजवून घेऊया. आता आपल्याला ही जास्त घट्ट करायची नाही आहे, कारण लापशीची खीर ही थंड झाल्यावर जास्त घट्ट होते. म्हणून आपण आता ह्या कन्सिस्टन्सीला गॅस बंद करूया. आपली खीर झालेली आहे. आता आपण फोडणीचं वरण करूया. गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल घातलं. तेल गरम झालं की मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालूया. उभी चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, नंतर हिंग घालूया आणि हळद घालूया. फोडणी चमच्याने ढवळून यामध्ये आपण ही उकडलेली डाळ घालूया.
डाळ घातल्यानंतर ढवळून त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि डाळ उकळली चांगली की नंतर मग कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आहे. इथे मी दुसऱ्या गॅसवर कोबीची भाजी ठेवली होती, तीही झाली आहे. भाजी झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आता आपण वड्याचं पीठ बघूया. हे पीठ मी सकाळीच ठेवलं होतं, ते परातीत काढून घेते आणि पीठ चांगलं फुगून येण्यासाठी मी यामध्ये कांदा ठेवला होता कापून, तो काढून टाकला. पीठ छान आलं आहे, फक्त आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलं की मग त्याचे गोळे करायचे आणि मी इकडे कढई तापत ठेवली आहे. वडे थापून घेऊन तळून घ्यायचे आहेत. आता आपण वडे थापून तळून घेऊया. वड्याच्या पिठाची भाजणी कशी करायची याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे आणि पीठ कसं भागवायचं याचाही व्हिडिओ म्हणजे कोंबडी वड्याचे व्हिडिओमध्ये हे पीठ कसं भागवायचं हे मी दाखवलेलं आहे, तुम्ही प्लीज ते पाहू शकता. वड्याचे गोळे करून घेतलेत. आपण आता वडे थापून तळून घेतो आहोत. वडे छान फुगून येत आहेत आणि भाजणीचे वडे असल्यामुळे घमघमाटही छान पसरला आहे. आता आपण सगळे वडे तळून घेऊया. कुकरमध्ये गरम भात तयार आहे. आपण पान वाढायला घेऊया. हे आमच्या कोकणातील पितृपक्षातील वाडीचे पान आहे. हे पदार्थ केले जातात. व्हिडिओ थोडासा मोठा झाला त्याबद्दल क्षमस्व, पण तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रत्येक भागातल्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तुमच्याकडे कोणते पदार्थ होतात हेही तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.